सामाजिक कार्यकर्ते व आमदार महेशदादा शिंदे यांचे कट्टर समर्थक श्रेयस काणे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे व नगरसेवक बच्चू शेठ ओसवाल यांच्याकडून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. कोरेगाव शहरातील नामांकित व्यक्तिमत्व व युवा नेतृत्व म्हणून श्रेयस काणे यांच्याकडे पाहिले जाते. नामदार महेशदादा शिंदे यांचे कट्टर समर्थक व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जुने जाणते पदाधिकारी म्हणून श्रेयस काणे ओळखले जातात. त्यांचे राजकीय, सामाजिक, कृषी क्षेत्रातील ज्ञान हे अद्भुत असून त्यांचा मोठा मित्रपरिवार कोरेगाव तालुक्यात आहे. श्रेयस काणे यांचा रेहमतपूर रोडवरील आदर्श कॉलनी येथील निवासस्थानी माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे, नगरसेवक नितीन उर्फ बच्चू शेठ ओसवाल, युवा नेते विलास जाधव, दुग्ध व्यापारी अशोक जाधव, प्रसिद्ध छायाचित्रकार सुनील भोसले आदी मान्यवरांच्या हस्ते केक कापून, शाल श्रीफळ देऊन सन्मान करून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्रेयस काणे यांचा मोठा मित्रपरिवार कोरेगाव तालुक्यात असून थोरा मोठ्यांचा आशीर्वाद, ज्येष्ठांचं मार्गदर्शन, महिला वर्गाचा भक्कम पाठिंबा, युवकांची भक्कम साथ या जोरावर श्रेयस काणे हे गेल्या अनेक वर्षापासून कोरेगाव शहरात समाजकारण करीत आहेत. त्यांच्या कार्याचा गौरव माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे व नगरसेवक नितीन उर्फ बच्चू शेठ ओसवाल यांनी वाढदिवस करतेवेळी केला. यावेळी अंकुश विचारे, विक्रम दळवी, तेजस गायकवाड आदींसह परिसरातील युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. श्रेयस काणे यांच्या वाढदिवसानिमित्त नामदार महेशदादा शिंदे, डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे, डॉक्टर सौ अरुणाताई बर्गे, प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल दादा बर्गे, नगराध्यक्ष महेश साहेबराव बर्गे, उपनगराध्यक्ष रघुनाथ बर्गे, सर्व नगरसेवक व विविध संस्थांचे पदाधिकारी व नागरिकांनी शुभेच्छा दिल्या.